करणं गरजेचं आहे. तोही जप्ती पंचनामा. जी आर्टिकल ताब्यात घेण्याचा कुठलाही पंचनामा हा जप्ती पंचनामा आहे, मग तो कुठे नसतोच. काय होतं, सिव्हिल सर्जन रक्ताचे नमुने पोलिसांच्या पत्राप्रमाणे काढतो, त्या बाटल्या सील करतो, पोलिसांना पाठवतो. पोलीस पंधरा दिवस ठेवतात आणि पंधरा दिवसानंतर तो रक्त सीए कडे जातं. नियम असा आहे की डॉक्टरनी परस्परपणे सीए ला पाठवायचं आहे. त्या सीलवर डॉक्टरचा नंबर असेल, एम एल सी नंबर असेल, आउटवर्ड पत्र डॉक्टरचं असेल, सीएच्या नावाने असेल, फक्त पोलीस हे कॅरियर आहेत हे आपल्याला माहिती पाहिजे. पोलिसांनी कॅरियर पोस्टमनचं काम करायचं आहे आणि ते सीए कडे पाठवायचं. सीए ते पुन्हा M L C number, C R number काय असेल ते बघतो, पोलिसांचं पत्र असेल तर त्याच्या आर्टिकलची संख्या जुळवून बघतो आणि मग ते पत्र पुन्हा रक्त किंवा जो काय मुद्देमाल आहे तो तपासून परत पाठवतो. आपण मूळ उद्देशावर येऊया की जप्ती पंचनाम्यामध्ये म्हणजे पूर्वीच्या सत्तावीसच्या पंचनाम्याप्रमाणे विश्वासार्हता कशी गमावली जाते. मगाशी सांगितलं आरोपीच्या हातात बेड्या आहेत, मगाशी सांगितलं वेळा जुळत नाहीत, मगाशी सांगितलं त्यामध्ये नव्हतं, पण वडाळा सेशन केसमध्ये, मुंबईच्या विशेषतः केसमध्ये किंवा कल्याणमध्ये सुद्धा ही शक्यता असेल, बऱ्याच वेळेला स्थानिक पोलीस स्टेशनकडे पोलीस कस्टडी नसते किंवा उपलब्ध नसते, बरेच भरलेली असते, तेव्हा आधारवाडी पोलीस स्टेशन कोळशेवाडीला आरोपी ठेवतो. कोळशेवाडीला पण आउटपोस्ट आहे, आधारवाडीला पण आउटपोस्ट आहे. आणि मग कोळशेवाडीच्या पोलीस कस्टडीत जर ठेवलं तर त्या पोलीस कस्टडीचा इन्चार्ज को कोळसेवाडीचा पोलीस कस्टडी इन्चार्ज असतो तो आहे, म्हणजे त्याची एंट्री कुठे पाहिजे? कोळसेवाडीत पाहिजे. तुम्हाला ते माहिती पाहिजे आणि तुम्ही ते सुचवू शकता की त्या दिवशी हा आरोपी तुमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत जप्त नव्हता, म्हणजे जमा नव्हता, तर दुसऱ्या पोलीस काही कारणाने असेल. वडाळा पोलीस स्टेशन आणि दादर टीटी पोलीस स्टेशन या बाबतीत हा नेहमी भाग होतो. व्हीपी पोलीस स्टेशन आणि ग्रँट रोड पोलीस स्टेशन या बाबतीत नेहमी हे होतं. भायखळा पोलीस स्टेशन आणि नामा जोशी मार्ग पोलीस स्टेशन नेहमी हा गडबड होते की आरोपीचा सी आर एका पोलीस स्टेशनचा असतो, पोलीस कस्टडी एका पोलिसांनी घेतलेली असते, पण पोलीस दुसऱ्या कस्टडीमध्ये आरोपीला ठेवतात, तेव्हा तो रेकॉर्ड सुद्धा तपासणं गरजेचं असतं. यानंतर दुसरा एक भाग येतो जप्तीचा, म्हणजे नोटा जप्त करणं. मी मागे सुद्धा सांगितलं होतं, पुन्हा एकदा सांगतोय की तुम्ही सीआरपीसी पाठ करता, इव्हिडन्स ऍक्ट बघता, आता नवीन न्यायसंहिता बघता आणि पुराव्याचा कायदा बघता भारतीय, पण तुम्ही पोलीस मॅन्युअल, क्रिमिनल मॅन्युअल हे करत नाही. तुम्हाला पोलीस मॅन्युअल बघायला पाहिजे, ते आता उपलब्ध झाले, महाराष्ट्र शासनाने उपलब्ध केले, पूर्वी नव्हतं. पण पोलीस मॅन्युअलमध्ये या बाबतीतली प्रोसिजर लिहून ठेवलेली आहे. पंचनामे कसे करावे, तुम्ही सीआरपीसी अख्खा शोधलात तर त्याच्याबद्दल घर जप्ती पंचनामा व्यतिरिक्त पंचनाम्याची डिटेल प्रोसिजर नाही. आता मी जे सांगतोय ते सगळं कुठे सीआरपीसीत नाही, हे सगळं पोलीस नियमावलीमध्ये आहे.
त्यामुळे पोलीस नियमावली, पोलीस मॅन्युअलची कॉपी तुम्हाला पाहिजे, इथे सुद्धा असेल, तीन खंडामध्ये ती आता विभागलेली आहे. त्याच्यामध्ये नोटांचा पंचनामा कसा करावा ही प्रोसिजर आहे. क्रिमिनल मॅन्युअलमध्ये डाईंग डिक्लरेशन कसं घ्यावं, ओळख परेड कशी घ्यावी हे डिटेल्स आहेत. उल्लेख कायद्यात आहे पण प्रोसिजर कुठे आहे तर मॅन्युअलमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही मॅन्युअल तपासणं गरजेचं आहे. आता इथे मी जे पोलीस मॅन्युअल मधल्या तरतुदी सांगतोय त्याप्रमाणे जर एखाद्याकडून नोटा हस्तगत करायच्या असतील तर प्रत्येक नोटेचं वर्णन लिहिणं गरजेचं आहे. त्या नोटेवरची ओळखीची खूण, कारण नोट नोटीसारखी असते, पण बाबा त्याच्यावर रक्ताचे डाग आहेत, नोट उजवीकडच्या वरच्या कोपऱ्यात फाटलेली आहे आणि त्याचा नंबर सेवन एट सिक्स आहे का असेल तो, त्या नोटांचे नंबर गरजेचे आहेत. अनेक पंचनाम्यामध्ये नोटा जप्त झाल्या, एकूण पाचशे रुपयाच्या बारा नोटा, रक्कम रुपये टिंबटिंब. ते पाचशे रुपयाच्या बारा नोटा म्हणजे सहा हजार रुपये एकूण किंमत. हे काय तुम्हाला नवीन आहे? आयडेंटिफिकेशन ऑफ आर्टिकल काय? तर आयडेंटिफिकेशन आर्टिकल त्या नोटे बाबा त्यातली एक महत्वाच्या नोटेवर रक्तासारखा डाग होता किंवा ती उजवी वरच्या कोपऱ्यात फाटलेली होती, हे वर्णन पंचनाम्यात असणं गरजेचं आहे. नसेल तर तुम्ही त्याच्यासाठी हरकत नोंदवली पाहिजे, म्हणजे क्रॉसमध्ये प्रश्न विचारले पाहिजेत. नोटेचा प्रश्न जर समजला असेल तर लक्षात घ्यावा, नोटा कशा त्याच्याकडे आला त्या व्यक्तीकडे याचं स्टेटमेंट सुद्धा घेता येतं जर तो आरोपी नसेल तर. आरोपी असेल तर सत्तावीसच्या पंचनाम्यात थोडासा उल्लेख येतो की त्या नोटा या सुपारी मर्डर मधल्या दहा लाखापैकी दोन लाखाच्या नोटा होत्या, त्या गुन्ह्यात त्या कामी बक्षीस म्हणून वापरलेल्या नोटा होत्या. पण दुसऱ्या पद्धतीने जर नोटा जप्त करायच्या असतील तर त्याचा उद्देश करण्यासाठी ज्याच्या ताब्यातून नोटा रिकव्हर झाल्या त्याचं निवेदन एकशे एकसष्ट खालचं गरजेचं आहे, जुना कायदा. तसंच घर झडती पंचनामा असेल तर आधी किंवा बारकी आर्टिकल्स असतील तर आधी पोलिसांनी म्हणजे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनी स्वतःची अंगझडती पंचांना घ्यायला सांगायचं आहे. याबद्दल उलट तपास होत नाही म्हणून तेवढ्या तेवढे पार्ट मी फक्त घेतो अनुभवाच्या आधारे, की तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा आहे आयओला की बाबा तू घरात गेलास, तुला काय वस्तू मिळाला ठीक आहे, पण घरात जाण्यापूर्वी पंच जे काय कोण होते त्यांना तुम्ही असं सांगितलं का की आमची अंगझडती घ्या, आणि त्यांनी ती घेतली, आमच्याकडे काही नोटा सापडून आल्या नाहीत, मग आम्ही घरात गेलो आणि मग पाचशेच्या बारा नोटा मिळाल्या. नाही तर पाचशेच्या बारा नोटा आयओच्या खिशात काय, तेवढा समृद्ध आयओ असेलच कुठला. मग त्याच्यासाठी ती पोलिसांची अंगझडती. मग पुढचा भाग येतो पंचांची अंगझडती. मग त्यांनी आरोपीला सांगायचंय, रिकव्हरीचा तो आरोपी असतोच ना बरोबर, की तुला पंचांची अंगझडती घ्यायचं आहे का आणि पोलिसांची घ्यायचं आहे काय.
त्याचं स्टेटमेंट पाहिजे तिथे की त्यांनी इच्छा प्रकट केली की मला विश्वास आहे किंवा मला अंगझडती घ्यायची नाही. पण हे वाक्य नसेल तर तुम्हाला उलट तपास घेता आला पाहिजे की तुम्ही आरोपीला संधी दिलीत का की तुमची अंगझडती घ्या, पंचांची अंगझडती घ्या आणि मग तुम्ही घरात घुसलात का? नाहीतर मग कोणी खिशातून वस्तू, आर्टिकल, चाकू बिकू नेऊन तो झटकन गादीखाली लपवला, आरोपीला तिकडे ठेवला आणि नंतर हाच तो चाकू आणि मग तो सील झाला. त्यामुळे रिकव्हरी डाऊटफुल ठरवण्यासाठी पंचांची अंगझडती, आरोपीला ती संधी देणं हे महत्वाचं असतं. आता तुम्ही घरात गेलात, आर्टिकल रिकव्हर झालं, आता हे तर पब्लिक प्लेस नाहीये, घराच्या आत आर्टिकल रिकव्हर झालेलं आहे, तर मग घराच्या आतलं आर्टिकल रिकव्हर होतं तेव्हा ते कोणाच्या ताब्यात होतं, तेव्हा त्या घराची कस्टडी कोणाकडे होती? तर बाबा त्या सुलोचना बाईकडे होती. मग ते सुलोचना बाईचा त्या घराशी संबंध काय? ती मालकीण आहे, भाडोत्री आहे की कोण आहे, ताबेदार कशी? आणि मग ती मालकीण असेल तर तिचा असेसमेंटचा उतारा तो रिकव्हर केलाय का? तो इन्व्हेस्टिगेशनच्या पेपरमध्ये, चार्जशीटमध्ये आहे का? नसतो. आणि त्या सुलोचना बाईचं स्टेटमेंट घेतलं का की पोलीस माझ्याकडे आले, मला अंगझडती घ्यायला सांगितली, पोलिसांनी उद्देश समजावून सांगितला की हा आरोपी आहे, तो काहीतरी तुमच्या या खोलीतून काढून देतोय, आम्हाला त्याचा पंचनामा करायचा आहे. मग त्या आरोपीला घेतलं, त्यांनी गादी खालून चाकू काढून दिला, त्या चाकूला रक्तासारखे लाल डाग होते, तो आम्ही जागेवर जप्त केला, पंचांच्या सहीचं सील केलं. हा झाला योग्य पंचनामा. हे जर बारकावे तुम्हाला माहिती असतील तर ही रिकव्हरी पंच खोटे ठरू शकतात, बेनिफिट ऑफ डाऊट देऊ शकतो. बाकी मी तुम्हाला असं अजिबात बोलणार नाही की पंचांना होस्टाईल करा. पंचांना होस्टाईल करायचं काम वकिलाचं नाही. उलट येणारा प्रत्येक पंच शंभर टक्के कागदाप्रमाणे सांगेल, किंबहुना वाढवून सांगेल आणि तुमच्या आरोपीला गुंतवायलाच तो आलेला आहे असं गृहीत धरून तयारी करा. काही नवीन वकील काही बोलतोय की आधीच पोलिसांना त्या आमचाच पंच घ्या, किंवा काही जण पोलिसांकडे जातात ते सांगतात त्या पंचाला आम्ही पटवतो. काही गरज नाही, ह्या वाममार्गाची गरज नाही. पंच बऱ्याच वेळेला, मी माझा अनुभव सांगतो, होस्टाईल होत नाहीत, पण ते खरं बोलत असतात. म्हणजे खरंच ते जागेवर गेलेले नसतात. तो चहावाला वगैरे असतो पोलीस स्टेशनच्या समोरचा, कोण मिळाले नाहीत की त्याला उचलून आणतात, कर सही कर अंगठा, आणि तो अंगठा करतो आणि मग त्याला. तर या निवेदन पंचनाम्यामध्ये गुन्ह्याच्या बाबतीतली हकीकत सांगायची नाही. मी आणि माझा भाऊ गेलो आणि तिथे ते केलं, मग चाकू काढला, तो चाकू अशा ठिकाणी लपवला नाही. गुन्ह्यात वापरलेला चाकू मी ज्या ठिकाणी ठेवलेला आहे ते ठिकाण दाखवतो, तुम्ही माझ्याबरोबर चला, हे एकच वाक्य ऍडमिसेबल आहे.
मी माझ्या पत्नीचा गळा दाबून तिचं प्रेत एका ठिकाणी लपवून ठेवलंय, त्या ठिकाणी चला, हे ऍडमिसेबल. बाकीचा वरचा फापट पसारा इनऍडमिसेबल आहे. ऐंशी टक्के जज सेशन कोर्टातले सुद्धा एका चुकीच्या केसलॉचा मदत घेऊन अख्ख्या मेमोरंडम स्टेटमेंटला एक्झिबिट देतात आणि हे ऐंशी टक्के जजना घाबरून आपले ऐंशी टक्के वकील काय करायचं आहे, लफड्यात कशाला पडायचं, जजशी पंगा कसा घ्यायचा आहे म्हणून अर्ज देत नाहीत. जो अर्ज आवश्यक आहे तो अर्ज असा आहे की साहेब, पंचांनी जी साक्ष दिले, मेमोरंडम पंचनामाला पंचनामा जो म्हणजे स्टेटमेंट जे रेकॉर्डवर आहे त्याच्यात इनॲडमिसेबल पोर्शन आहे, तो इनॲडमिसेबल पोर्शन वगळून उरलेल्या मजकुराला फक्त एक्झिबिट देता येईल. हा जो अर्ज आहे तो रेकॉर्डवर ठेवायचा आहे. आपण तो ठेवत नाही, आपण भिडस्तपणा दाखवतो आणि मग हायकोर्टपर्यंत आपल्याला अपिलात सुद्धा यश मिळत नाही. जर तो अर्ज असेल, त्याला एक्झिबिट नंबर पडला असेल तर जजची अक्कल निघते. मी थोडं स्पष्ट बोलतो नेहमी, कारण केसलॉ असा आहे, आरोपीच्या शब्दशः निवेदन घ्यायचं आहे, पण इनॲडमिसेबल पोर्शन जो एव्हिडन्स ऍक्ट खाली बसतच नाही तो टाळायचा आहे. आता टाळायचा आहे म्हणजे काय, एक्झिबिट सगळ्याला द्यायचा आहे, त्याला पोर्शन मार्क करायचं आहे. म्हणजे मी गेलो, घर उघडलं, घरात ती स्त्री होती, मुलासहित झोपली होती, मी पैशाच्या आमिषाने त्याला खून करायच्या उद्देशाने तिच्या मानेत चाकू मारला, ती हा जे फापट पसारा असतो तो इनॲडमिसेबल आहे, त्याला पोर्शन मार्क करायचा आहे, तो ए लिहायचा आहे आणि हा एक्सक्लुडेड पोर्शन, हा पोर्शन वगळण्यात आलेला आहे, उर्वरित डॉक्युमेंटला निशाणी नंबर पडले. हे होत नाही. कल्याण कोर्टात आता अनेक वर्ष सेशन कोर्ट आहे, तुम्ही खरंच मागच्या सगळ्या सत्तावीसच्या पंचनाम्याचे एव्हिडन्स काढून बघा, ना जज लक्षात घेत, ना वकील लक्षात घेत, ना सिनियर कौन्सिल लक्षात घेत, आणि जो सिनियर कौन्सिल हे लक्षात घेतो तो भांडखोर सिनियर कौन्सिल ठरतो, त्याचे कदाचित जजशी पंगे होतात आणि त्याला कन्व्हिक्शन मिळते. पण जज नाराज होईल, कन्व्हिक्शन होईल म्हणून आपण हे जो भिडस्तपणा करतोय तो कायद्याला मंजूर नाही. म्हणून ते दोन्ही केसला तुम्ही वाचा, त्याच्यात असं लक्षात येईल की मेमोरंडम स्टेटमेंट मधला ऍडमिसिबल पार्ट कोणता, इनॲडमिसिबल पार्ट कोणता. त्याच्या पुढे जाऊन होतं की मग आरोपीची सही, आरोपीची सही ओळ आखलेली असते, आपण आरोपीची सही घेतो, आरोपी ती नाम मंजूर करत नाही, आरोपी तर पिंजऱ्यात असतो आणि डायरेक्ट सांगतो पंच की त्यांनी आरोपींनी सही केली, आम्ही दोघांनी सह्या केल्या, एक नंबरची सही माझी, दोन नंबरची सही दुसरा दिलीप भोईर आहे त्याची, आणि इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनी सही केली आणि मग पुढचा भाग सुरू होतो. या निवेदन पंचनाम्यावर वेळ असते, ती वेळ लक्षात ठेवा. एवढ्यासाठी की तुम्ही जेव्हा स्टेशन डायरीचं इन्स्पेक्शन घेता, तुम्ही जेव्हा तहसीलदारचं इनवर्ड आउटवर्ड पत्र लक्षात घेता, जेव्हा तुम्ही लॉकअप डायरी विचारात घेता, तेव्हा ती वेळ म्हणजे दहा वाजून पंचावन्न मिनिटाच्या आधीची वेळ, दहा वाजून पंचावन्न मिनिटाला निवेदन सुरू झालं ना, मग त्याला दहा वाजून पन्नास मिनिटाला बाहेर काढलंय का? त्या दहा वाजून पन्नास मिनिटापूर्वी पंच आलेत का? त्याच्यापूर्वी त्यांना योग्य पद्धतीने माहिती दिली का? हे झाले क्रॉस क्वेश्चन. आणि उलट तपासात हा उलट तपास जर जो करतो त्यालाच तर आपण आर्ट ऑफ क्रॉस एक्झामिनेशन बोलतो. अदरवाईज कोर्टासमोरचे कागद जसेच्या तसे एक्झिबिट पडतात आणि कन्व्हिक्शनला जातात आणि सांगतो आपण काय की कोर्टाने बरोबर विचार केला नाही. पण कोर्टाला विचार करायला भाग पाडणं, ॲप्रिसिएशन इव्हिडन्ससाठी रेकॉर्डवर क्रॉस आणणं हे आपलं काम आहे. याच्यानंतर सुरू होतो तो प्रवास. मग बऱ्याचशा पंचनाम्यात असं असतं, मग आम्ही पंच, पोलीस फलाना फलाना, आरोपी हे आम्ही खाजगी वाहनाने निघालो, सोबत साहित्य घेतलं, आरोपींनी रस्ता दाखवला, एका पुलाजवळ, मुरबाड पुलाजवळ आरोपींनी थांबवायला सांगितली, तिथून आम्ही खाली गेलो, तिकडे कुंपणाचं शेत होतं, तिथे निवडुंगाचं कुंपण होतं, तिथे आरोपींनी बोट दाखवला आणि चाकू काढायला सांगितला, तिथे चाकू मिळाला, मग तो जप्त केला, पंचांच्या सहीचं सील केलं आणि त्याच्याखाली पुन्हा त्या सह्या. इथे आरोपीची सहीची अपेक्षा नाही, ते निवेदन होतं, लक्षात घ्या, ते कन्फेशन आहे म्हणून आरोपीची सही. मूर्खपणा करतात, मेमोरंडम पंचनाम्याखाली सुद्धा आरोपीची सही घेतात. तुम्हाला आर्ग्युमेंटमध्ये सांगता आलं पाहिजे पंचनाम्यावर आरोपीची सही अपेक्षित नव्हती, असली म्हणून बिघडत नाही, पण असणं अपेक्षित नाही. आता पुढे जाऊन आपल्याला काय करायचं, तो पंचनामा किती वाजता आवरला, तुम्ही लक्षात येईल की पंचनाम्याची वेळ ज्या दिवशी तो ज्या वेळेला निवेदन पंचनामा संपलेला असतो, मेमोरंडम स्टेटमेंट संपलं असतं, तिथून सुरुवात किंवा पाच मिनिटं गॅप टाकून सुरुवात करतात आणि नंतर दोन तासाने तो संपवतात. तुम्हाला बघितलं पाहिजे की सव्वीस किलोमीटर अंतर दोन तासात खाजगी वाहनाने जाऊन येईल का, आणि तिथे पूर्तता करायला अर्धा पाऊण तास तर लागणार, कारण झुळूक दाखवायचं आहे, ते शोधायचं आहे, रिकव्हरी करायचं आहे, मग ते सील करायचं आहे, मग तिथून परत ते लिखाण करायचं आहे, तिथे तो जागेवर पंचनामा संपवायचा आहे, तिथे सह्या घ्यायच्या आहेत, मग ते सगळं पॅड सहित रायटर सहित ते परत जीपमध्ये येणार आणि पुन्हा सव्वीस किलोमीटर परत येणार. तुम्हाला टोपोग्राफी माहिती पाहिजे आणि एवढ्यासाठी बरेच वकील करत नाहीत, ते केलं पाहिजे की रिकव्हरी जिथून होते त्या स्पॉटला सुद्धा भेट दिली पाहिजे. कारण तुम्हाला बऱ्याच वेळेला फक्त कागदावरनं अभ्यास करायची सवय असते. आपण स्पॉट, घटनेचा स्पॉट भारी तर बघतो, पण रिकव्हरीचा स्पॉट बघत नाही. रिकव्हरीचा स्पॉट बघितला तर ती पब्लिक प्लेस आहे की नाही हे पहिलं कळतं. तुम्ही उलट तपासासाठी फोटो काढू शकता.
तेवढी वेळ मॅच होते का बघू शकता. आणि मुळात तिथे आरोपी जाणं शक्य आहे का हे बघू शकतो. बऱ्याच वेळेला हम रस्त्याच्या बाजूला रिकव्हरी झाली, पब्लिक प्लेसमध्ये झाली, गुरांच्या गोठ्याच्या मागे गावठाणात रिकव्हरी झाली, हे सगळ्या पब्लिक प्लेसेस आहेत, तिथे कोणी कसंही अप्रोच होतो आणि तिथे लाकडी दांडा मिळतो. लाकडी दांडा हा शेतकऱ्यांकडे प्रत्येकाच्या घरात मिळतो. आता त्या लाकडी दांड्यावर इन्क्रिमिनेटिंग आर्टिकल म्हणून काहीतरी इन्क्रिमिनेटिंग एव्हिडन्स आहे का, रक्त लागलंय का, ते मानवी रक्त म्हणून आलंय का, त्या रक्ताचा गट बी आलाय का, तो बी रक्तगट माहिताच्या रक्तगटाशी जुळतोय का, हे तुम्हाला पंचनाम्याच्या वेळी बघायचं आहे. त्यामुळे मागे सांगितलं होतं त्याप्रमाणे दोषारोप पत्राचा परिपूर्ण अभ्यास हा महत्वाचा आहे. तुम्हाला हेच माहिती नसतं सीओ रिपोर्ट आलेत की नाही. त्यामुळे स्पॉट पंच किंवा रिकव्हरी पंच कोणताही जर अभ्यास करायचा असेल तर त्या रिकव्हर आर्टिकलचं वर्णन काय ते कोर्टात जाऊन बघितलं पाहिजे. ते आर्टिकल सीज कसं झालंय, सील कसं झालंय ते बघितलं पाहिजे. नव्वद टक्के हत्यारांमध्ये प्रॉपर सील झालेलं नसतं. कुऱ्हाड किंवा फरशी असते, त्याच्या दांड्याला फक्त चिठी लावलेली असते, त्याच्यावर पंचांच्या सह्या असतात. कुऱ्हाड अख्खी पॅक केली पाहिजे, कारण तुम्ही सील कुठे केलंय? दांड्याला, त्याला चिकटवून ठेवलंय, पंचांच्या सह्या आहेत. पात इन्क्रिमिनेटिंग आर्टिकल दांडा नाही आहे, त्या कुऱ्हाडीच्या पात्यानी घाव घातलाय, त्यांनी कवठी फुटले, त्याच्यावर रक्त आहे, मग ते रक्त इम्प्लांट करता येऊ शकतं, कॉन्कॉक करता येऊ शकतं. म्हणून जिथे रक्ताचा भाग आहे तो तर सील करा. पण नव्वद टक्के केसमध्ये पातं सील नसतं, चाकूचं पातं असतं, कुऱ्हाडीचं पातं, भाल्याचं पातं बघा तुम्ही सील असतं का. आणि ते जर सील नसेल तर नंतर ज्या मैताच्या रक्ताचे नमुने आणले असतात त्या नमुन्यांचा चुकीचा वापर करून ते होऊ शकतात. कारण तुम्ही जर मागे जाऊन सीएच्या रिपोर्टमध्ये बघितलं तर मैताच्या रक्तगटाच्या तीन बाटल्या असतात आणि त्याचं इनवर्ड लेटर बघितलं तर मैताच्या रक्त रक्ताच्या चार बाटल्या आलेल्या असतात. मग ती एक बाटली गेली कुठे, तर एक बाटली या कुऱ्हाडीच्या पात्यावर आणि आरोपींच्या कपड्यावर ओतण्यासाठी कामी आलेली असते. तुम्हाला हे दाखवलं पाहिजे तरच बेनिफिट ऑफ डाऊट मिळतो. त्यामुळे मुळात लक्षात ठेवा, रक्ताचे नमुने गोळा करणं हे पोलिसांचं काम नाही. जर पोलिसांनी रक्ताचे नमुने डॉक्टरकडनं घेतले, मैताचे असो,